मित्रांनो, श्री संत सद्गुरू बाळूमामा म्हणजे कोण? स्मरण करताच जे प्रत्यक्ष समोर उभे राहतात ते श्री संत सद्गुरू बाळूमामा. जे संकट आपल्या भक्तांपर्यंत पोहोचण्या अगोदर जे प्रत्यक्ष संकटाआधी आपल्या मदतीला धावतात ते श्री संत सद्गुरू बाळूमामा. जे प्रत्यक्ष आपल्या भक्तांचे अनंत अपराध आपल्या झोलीत घेतात ते श्रीसंत सद्गुरू बाळूमामा. जे सुख दुःखाच्या पलीकडील आहेत तेच श्रीसंत सद्गुरू बाळूमामा. आजचा बाळूमामांचा प्रेरणादायी तसेच देवी संदेश. तुमच्याकडे जितकाही किमतीचा वेळ आहे तितका वेळ देऊन मात्र तुम्ही आजचा संदेश नक्कीच ऐका, भाग्यवंत ठराल. आणि अजूनही चॅनलला सबस्क्राईब केलेलं नसेल तर याच क्षणी चॅनलला सबस्क्राईब करून कमेंट बॉक्समध्ये टाईप करा, हे गुरुमाऊली आम्ही तुमचे बाळ आहो, नका सोडू गुरुमाऊली माझा हात, द्या मज सदैव तुम्ही मायेची साथ, द्यावा आता आधार मजशी मागणे माझे हेच तुम्हा पायांची, निश्चिंत राहा मी पाठीशी आहे, नकळत तुझ्यासमोर असा एक क्षण येईल, ज्याची आशा सोडली होतीस तेच स्वप्न तुझे एक दिवस साकार होईल. संयम मात्र तू खरोखर ठेवायला पाहिजे. मामा म्हणतात प्रत्येक गोष्टींची कदर तू करायला शिक, कारण ना आयुष्य परत येते ना आयुष्यातून गेलेले माणसं ना गेलेली वेळ. जर तुम्ही परमेश्वरांचे प्रिय प्रत्यक्ष होऊ इच्छित असाल तर त्या तुमच्याकडे काही मागू नका, त्याने जे दिले आहे त्याबद्दल तुम्ही त्यांचे आभार माना. मित्रांनो, परमेश्वर वेळ आल्यानंतर इतकं देतो की मागायला काही उरत नाही, म्हणून तुम्ही जास्त चिंता करू नका. शेवटी जे व्हायचं आहे ते होणारच, हे मात्र आजपर्यंतचं सर्वात मोठे सत्य आहे आणि प्रत्यक्ष खरे आहे. उद्याची काळजी करू नका, ज्या भगवंताने आजपर्यंत सांभाळले तो उद्याही आपल्याला सांभाळेल, एवढी मात्र तुम्ही तुमच्या मनामध्ये भावना करा. कुणालाही न दुखवता प्रत्यक्ष जगणे याच्या इतके सुंदर कर्म जगात दुसरे कोणतेच नाही. आणि ज्याला हे समजले त्याला वेगळे पुण्य करण्याची प्रत्यक्ष गरज मात्र राहत नसते. मृत्यू कधी कसा येईल हे कोणी सांगू शकत नसते, म्हणून जे मिळाले आयुष्य ते प्रत्यक्ष भरभरून जगणं हेच खरं आयुष्य. माझं तुझं काही नाही, हे दन आहे परक्याचं, एवढं समजून मात्र तुम्ही तुमचं आयुष्य आनंदाने जगा. जगातील कुठलेच पुस्तकं आईच्या शिकवणीची बरोबरी करू शकणार नाहीत, हे मात्र तितकंच खरे.
जो व्यक्ती मामांच्या शक्तीवर मनापासून विश्वास ठेवतो त्या व्यक्तीचे नक्कीच भगवंत कधी वाईट होऊ देत नाहीत, हे मात्र निश्चिंत स्वरूपात खरे. मनाला वाटेल ते तुम्ही करा, पण मनाला लागेल असं काही देखील तुम्ही करू नका. काल तुमच्याबरोबर काय घडले याचा विचार करण्यापेक्षा उद्या तुम्हाला काय घडवायचं आहे याचा जास्त तुम्ही विचार करा. म्हणून प्रत्यक्ष तुम्हाला जीवनामध्ये भूतकाळाचा विचार करायचा नसतो, तर भूतकाळात कोणकोणते अनुभव तुला तुम्हाला आलेले आहेत प्रत्यक्ष त्या गोष्टींचा तुम्ही विचार करा. बाकी भूतकाळात जे काही घडून गेलेलं आहे ते तर घडून घडून गेलेला काळ आहे. एवढ्या गोष्टी मात्र तुम्ही नेहमी समजून हे तुमचं आयुष्य आनंदाने जगा. नातं आपुलकीचं असावं, एकमेकांना जप जपणारं असावं, जवळ असो वा लांब नेहमी मात्र आठवणीत राहणारं असावं. माणसाकडे कपडे स्वच्छ असो वा नसो, पण मन मात्र स्वच्छ असलं पाहिजे. कारण स्वच्छ कपड्यांची स्तुती प्रत्यक्ष लोक करतात आणि स्वच्छ स्वच्छ मनाची स्तुती हे स्वतः परमेश्वर करतो. या गोष्टीची नेहमी तुम्ही प्रत्येक वेळी जाणीव ठेवा. जीवनातील कोणत्याही दिवसाला दोष देणे चुकीचं आहे, म्हणून तुम्ही जीवनातील कोणत्याही दिवसाला दोष देऊ नका. कारण उत्तम दिवस हे तुम्हाला आठवणी देईल, चांगला दिवस हे तुम्हाला आनंद देऊन जाईल, मात्र वाईट दिवस हे तुम्हाला सर्वात मोठे अनुभव देऊन जाईल. तर अत्यंत वाईट दिवस तुम्हाला एक चांगली शिकवण देऊन जाईल, हे मात्र निश्चिंत स्वरूपात तुम्हाला लक्षात ठेवायचे. दिव्याची ज्योत कधी बोलत नसते, तिचा प्रकाशच तिचा परिचय करून देत असतो. त्याचप्रमाणे तुम्ही स्वतःविषयी काही बोलू नका, उत्तम कर्म करत राहा, तेच तुम्हाला परिचय प्रत्यक्ष देत जातील. एवढं मात्र नक्कीच तुम्हाला लक्षात ठेवायचे. जीवनात अपमान, अपयश, धोका, प्रत्यक्ष यांसारख्या कडू गोष्टी नक्कीच सरळ गिळाव्यात, त्या चघळत कधी बसू नये, नाहीतर जीवन आणखी तुमच्याकडून होऊन जाईल. म्हणून मित्रांनो, किती जास्त दुःख असले तरी तुम्ही तुमचा विश्वास हा नेहमी परमेश्वरांवर ठेवा. एवढ्याच गोष्टी तुमच्यासाठी सर्वात चांगल्या आहे. आयुष्यात येणारी अनेक संकटे नक्कीच आपल्या न कळत टळून जातात. ती टळलेली संकटे म्हणजेच गुरुकृपा असते. ज्या ज्या ठिकाणी मन जाये माझे, त्या त्या ठिकाणी निज रूप तुझे, मी ठेवितो मस्तक ज्या ठिकाणी तेथे तुझे सद्गुरू पाय असेल दोन्ही. अवघ्या जन्माची पुण्य पावली, आस भक्ती ती तुझ्या लागली, तूच असशी माय माऊली, अनंत लाभो तुझीच कृपा सावली. मित्रांनो, परमेश्वर सांगतात खूप मोठे हो, अवघं जग जिंक, परंतु सावली देणाऱ्या वृक्षाला आणि आधार देणाऱ्या माणसाला तू कधीही आणि कोणत्याही स्थितीत अजिबात विसरू नको. एवढ्या मात्र गोष्टी नेहमी तुम्हाला लक्षात ठेवायचे. जिथं चुकते तिथं खरं बोलण्याची फक्त तुम्ही हिंमत ठेवा.
जगाला नाही पण मनाला नक्कीच तुमच्या समाधान मिळून जाईल. औषधात आनंद नाही पण आनंदासारखे औषध या जगामध्ये कोणतेच नाही. श्रद्धा असली की सृष्टीतल्या प्रत्येक गोष्टीत भगवंत आपल्याला दिसून जाईल. भगवंत पावतो की माहीत पावतो की प्रत्यक्ष माहिती नाही, पण मन सांगतं. माणसापुढे जोडलेल्या हातापेक्षा भगवंतांपुढे जोडलेले हात जास्त बळकट असतात, हे मात्र आजपर्यंतचं सर्वात मोठं सत्य आहे. भक्ती आणि विश्वास, भगवंतांवर इतका विश्वास ठेवा, संकट तुमच्या नक्कीच तुम्हाला पडे आणि काळजी भगवंतांना पडावी, एवढं मात्र तुम्ही भगवंतांची भक्ती करा. लागला ध्यास भगवंत नामाचा, नाम भग भगवंतांचे मुखी वसले, मी पण माझे संपून गेले. हीच आहे भगवंतांच्या प्रत्यक्ष भक्तीची शक्ती. वेदनांचा अभ्यास करणं खूप सोपं आहे, परंतु ज्या दिवशी तुम्ही दुसऱ्यांच्या वेदनांचा अभ्यास करून त्या दिवशी प्रत्यक्ष भगवंत भेटला असे मात्र तुम्ही समजून घ्या, हेच तुमच्यासाठी उत्तम गोष्ट आहे. जो इतरांना संपवण्याची पूर्णत्व तयारी करतो तो स्वतःला वाचवण्यात मात्र कमी पडतो. जो दुसऱ्याला वाचवण्याचा प्रामाणिक पे प्रयत्न करतो तो स्वतः कधी संपत नसतो. हीच नियती आहे. माणसाला दुसऱ्याची वाट लावता लावता स्वतःची वाट केव्हा लागते हे कळतसुद्धा नाही. म्हणून दुसऱ्यांची वाट लावण्यापेक्षा तुम्ही स्वतः चांगल्या वाटेला लागा. कोणाची वाट लावण्यापेक्षा वाट दाखवण्याचे मोठे तुम्ही कार्य करा. माणसाचा दर्जा हा जात आणि मिळकतीवरून ठरत नसतो, तर तो त्यांच्या सकारात्मक विचारांवरून प्रत्येक वेळी ठरत असतो. धर्म कोणताही असो, चांगला माणूस बना, कारण शेवटी हिशोब कर्माचा होतो, धर्माचा नाही. या गोष्टी मात्र नेहमी तुम्हाला लक्षात ठेवायचे. नक्कीच मनाला सांगा, हे मना, किती संकटे आली तरी खचू नकोस, विश्वास ठेव. चमत्कार अगदी शेवटच्या क्षणीसुद्धा होऊ शकतो, कारण नक्कीच भगवंतांची शक्ती नेहमी आपल्या पाठीशी आहे. एवढं मात्र तुम्ही तुमच्या मनाला निश्चिंत स्वरूपात प्रत्येक वेळी सांगत चला. सर्वात मोठी भगवंतांची सेवा म्हणजे दुःखात असणाऱ्यांना बाळूमामा मार्ग दाखवणे, कारण त्याने एकदा भगवंतांना मानलं की त्याच्या पुढच्या संपूर्ण आयुष्याची जबाबदारी हे भगवंत घेतात आणि तो जेव्हा जेव्हा दुःखातून बाहेर पडतो तेव्हा त्याच्याही नकळत त्यांचा आत्मा तुम्हाला आशीर्वाद देऊन जातो आणि तोच तुमच्या पुढच्या आयुष्यातील तुमची खरी संपत्ती आहे, हे मात्र तुम्हाला समजून घ्यायचं आहे. बाकी मित्रांनो, परमेश्वर सांगत असतात, असं कुठलं सुख नाही जे आयुष्यभरासाठी तुला समाधान देईल, पण समाधानातच इतकं सुख आहे जे आयुष्यभर पुरून जाईल. म्हणून समाधानी राहा.
परमेश्वर जी गोष्ट देतो ती गोष्ट योग्यच देतो. म्हणून जेवढं परमेश्वर देते त्यामध्ये समाधानी राहा. आणि सर्वात मौल्यवान गोष्ट सांगून टाकतो, जेवढं काही सध्या तुमच्याकडे आहे तेच तुमच्यासाठी योग्य आहे. बाकी परमेश्वर आपल्या मनाला जे आवडतं ते कधीच देत नसतो. तर आपल्यासाठी जी गोष्ट योग्य आहे ते मात्र रोज भग नक्कीच भगवंत देतो, हे मात्र निश्चिंत स्वरूपात खरे. हेही दिवस सरतील. विश्वास ठेव भगवंतांवर, तू एकटा नाहीस, तर परमेश्वर नेहमी तुझ्या नक्कीच सोबत आहे. मित्रांनो, हा संदेश तुम्ही तुमच्या जवळच्या मित्रांकडे व मामांच्या भक्तांकडे जरूर शेअर करून ठेवावा, जेणेकरून त्यांनाही असेच भक्तिमय संदेश नक्कीच ऐकायला मिळतील. असे असावे घा नक्कीच घर. आचार विचार ही घराची आखणी आहे. प्रेम हा घराचा पाया आहे. थोर माणसे घराच्या भिंती असतात. सुख हे प्रत्यक्ष थोर माणसाचे घरच्या भिंती आहेत. सुख हे घराचे छत आहे. जीवाला हा घराचा कळस आहे. माणुसकी ही घराची तिजोरी आहे. गोड शब्द हे घरातील धन दौलत आहेत. तर शांतता ही घरातील लक्ष्मी आहे. आत्मविश्वास घरातील देवस्थान आहे. दुजाभाव विसरणे ही प्रत्यक्ष घरातील तेजस्वी समयी आहे. पैसा हा घरचा पाहुणा आहे. गर्विष्ठपणा हा घराचा वैरी आहे. तर नम्रता ही घराची प्राण प्रतिष्ठा आहे. व्यवस्था ही घराची शोभा आहे. समाधान हे घराचे सुख असते. तर सदाचार हा घराचा सुगंध आहे. चरित्र संपन्नता प्रत्यक्ष ही घराची कीर्ती आहे. अशा घरात भगवंतांची जागृत मूर्ती नक्कीच आहे, हे मात्र निश्चिंत खरे. आधी प्रपंच करावा नेटका, मग नक्कीच मग घ्यावे प्र परमार्थ विवेका. येथे आळस करू नका विवेकी हो. प्रपंच सोडून परमार्थ कराल तेने तुम्ही कष्टी व्हाल. प्रपंच परमार्थ चालवाल तर तुम्ही विवेकी व्हाल. या गोष्टींचा अर्थ देखील तुम्हाला समजून नेहमी घ्यायचा आहे. कोणते कारण असो, कधी रागावू नका, कधी चिडू नका, मोठ्यानेही बोलू नका. नेहमी मन शांत ठेवा, विचार करा, नंतर प्रत्येक गोष्टीची तुम्ही अंमलबजावणी करा. त्रास फक्त तुम्हालाच, मन शांती व सुख फक्त तुम्हालाच. विचार ही एक विलक्षण शक्ती असून तुमचे भले करण्याचे प्रचंड सामर्थ्य हे तुमच्या विचारांत आहे. म्हणून तुम्ही तुमचे विचार बदला म्हणजे नशीब बदलेल. विचार बदलला म्हणजे स्वभाव बदलून जातो. स्वभावातील बदलामुळे सवयी बदलून जातात. सवयी बदलल्यामुळे व्यक्तिमत्व बदलून जाते. आणि व्यक्तिमत्व बदलले की आपले भविष्य एकशे एक टक्का बदलून जाते. मित्रांनो, परमेश्वर सांगतो, एखाद्याला यश मिळत असेल तर त्यावरती तुम्ही अजिबात जळू नका. कारण परमेश्वर सांगतात, जी गोष्ट आम्ही एखाद्याला देत आहे ती गोष्ट देण्यामागे देखील भरपूर काही कारणं असतात आणि एखादी वाईट घटना घडण्यामागे देखील कोणती ना कोणती कारणा नक्कीच असते. एकतर तुमचे प्रारब्ध असेल किंवा भगवंत तुमची परीक्षा घेत असतील, या दोन गोष्टीमधली कोणती ना कोणती एक गोष्ट नक्कीच असते. कोणत्याही कष्टाची लाज नको, दुसऱ्यांची प्रगतीची प्रत्यक्ष खाज नको. जो जो आपल्या परिश्रमाने पुढे जात असतो, उगाच तुमच्या मनात कुणासाठी जळणारी आग नको, एवढं मात्र नक्कीच तुम्ही लक्षात ठेवा. जेव्हापासून माणसाने सज्जनपणाचे माप प्रत्यक्ष आपल्या हिशोबाने लावायला सुरुवात केली तेव्हापासून मी भगवंतांना एकच विनंती करतो की हे भगवंता, मी जसा आहे तसाच बर आहे, मला चुकूनही यांच्या इतकं सज्जन कधी करू नकोस, कारण माझ्याकडून कोणाचे भले नाही झाले तरी चालेल, पण माझ्यामुळे कोणाचे वाईट नाही झाले प्रत्यक्ष एवढं समाधान शेवटच्या श्वासापर्यंत हे नेहमी माझ्या मनामध्ये असू दे. आणि तुम्ही देखील खरोखर भगवंतांना हे म्हणून टाका, नको करू उगाच चिंता कशाची, कारण लक्षात घ्या जे होणार आहे ते तर होऊनच जाते, हे मात्र निश्चिंत स्वरूपात खरे. मीपणाची निवृत्ती निवृत्ती व्हावी म्हणून पहिला निवृत्ती, निवृत्ती झाल्याशिवाय ज्ञान नाही म्हणून दुसरा ज्ञानदेव, ज्ञान प्राप्त झाले की जीवन मार्ग सोपा होतो म्हणून तिसरा सोपान, ज्ञान प्रत्यक्ष सोप्या मार्गाने गेलं की आत्मा मुक्त होतो म्हणून चौथी मुक्ताई, निवृत्ती ज्ञानदेव सोपान आणि मुक्ताई या चार नावे म्हणजेच मानवी मनाच्या चार अव प्रत्यक्ष अवस्था आहेत. नक्कीच हे तुम्हाला समजून घ्यायचं आहे. जिथं पुढाकार घेऊन ठणठणीतपणे स्वतः मत मांडण्याची वेळ आलेली असताना तुम्ही जाणीवेनं दुर्लक्ष कराल, त्यावेळी प्रत्यक्ष तुमच्यात गां नक्कीच गांधारीचा संचार झालेला असतो. निर्णय घेता न येणं ही तर जाता येता होणारी प्रत्यक्ष श्री अर्जुनांसारखी एक पद्धतीची व्यथा आहे. नक्कीच महाभारतात बाण जरी अर्जुनांचे असले तरी त्या बाणांना दिशा ही श्रीकृष्णांची होती महाभारतात तर प्रत्यक्ष आजही घडत आहे आणि तेही पूर्ण जगात. पण अर्जुन आणि श्रीकृष्ण नसलेल्या या नव्या महाभारतात दोन्ही बाजूंनी एकमेकांशी युद्ध कौरवच करत आहेत हे मात्र निश्चिंत स्वरूपात खरे. बाकी मित्रांनो, लोकांनी चांगले म्हणावे असे प्रत्येकाला वाटत असते, पण त्या गडबडीत तुम्ही तुमच्या मनाला काय हवं याकडे मात्र दुर्लक्ष करत असतात. प्रत्यक्षात कसेही वागला तरी लोक नावे ठेवणारच आहेत. मग तुम्ही तुमच्या मनाप्रमाणे नेहमी वागा, हेच तुमच्यासाठी सर्वात चांगली आणि सर्वात उत्तम गोष्ट आहे. शेवटी लक्षात घ्या, माणसाने किती धन कमवले, किती काही कमवले तरी जिथे गोष्टी अशक्य होऊन जातात तिथेच तुम्ही कमवलेले आणि नक्कीच केलेले चांगले पुण्य कामाला येत असते. म्हणून तुम्ही कर्म चांगले करा, तेच शेवटी तुमच्यासोबत असणार. हे मात्र शेवटचा पाया आहे. हे मन कसं असतं वेगळं मोठे विचित्र अहंकार अशा भीती यांचा प्रत्यक्ष पाठशिवणीचा खेळ तिथं औष्टो प्रहार चालत असतो आणि कधी संपतच नाही. त्यामुळे माणसाचं दुःख कमी होणं जवळपास नसतं, हे मात्र निश्चिंत स्वरूपात खरे. बाकी मित्रांनो, परमेश्वरांनी सांगून ठेवले, माझ्या हातात असतं तर मी प्रत्येकांना दिलं असतं. लक्षात घ्या, परमेश्वरांनी आपल्याला हात दिलेले आहेत आणि त्या हातावरील रेषा दिलेल्या आहेत, पण त्या रेषा प्रत्यक्ष पाहून तुम्ही तुमचं भविष्य पाहू नका. तर त्यापुढे परमेश्वरांनी बोटेही दिले आहेत चांगले कर्म करण्यासाठी. म्हणून तुम्ही तुमचं कर्म हे नेहमी चांगलं करा, यातच तुमचं खरं सुख आहे. आयुष्य खूप कमी आहे, ते आनंदाने तुम्ही जगा. प्रेम मधुर आहे, त्याची चव चाका. क्रोध घातक आहे, त्याला प्रत्यक्ष तुम्ही गाडून टाका. संकटे ही क्षणभंगूर आहे, त्यांचा तुम्ही सामना करा. हेच प्रत्यक्ष आयुष्य आहे. बाकी मित्रांनो, कपडे स्वच्छ धुताना न कळत तुमचे हात देखील स्वच्छ होऊन जात असतात. अगदी तसेच चांगल्या लोकांच्या फक्त तुम्ही संगतीत जरी राहाल तरी प्रत्यक्ष न कळत तुमचे विचार देखील एकदम स्वच्छ होऊन जातील. हीच खरी सत्य गोष्ट आहे. संपत्ती आणि स्थिती एखाद्यास तात्पुरते महान बनवते, पण माणुसकी आणि चांगली नैतिकता माणसाला नेहमीच आदर्श बनविते, हे परमेश्वरांनी पहिले सांगून ठेवलेले आहेत. बाकी मित्रांनो, मनासारखं प्रत्यक्ष कोणाच्या घडत नसते. कारण लक्षात घ्या, मनासारखं घडलं असतं तर माणसाचे प्रत्यक्ष अपेक्षा ही तर वाढतच जात असते. म्हणून परमेश्वर सांगतो, प्रत्येक गोष्टी कधी घडेल हे सांगता येणार नाही, पण जी गोष्ट घडत आहे त्या गोष्टींचाच तुम्ही स्वीकार करा, एवढंच तुमच्या हातात आहे. बाकी स्वतःच्या हातून जेव्हा एखाद्या गरजवंतांचे काम होईल तेव्हा त्याच्या चेहऱ्यावर जो समाधान येईल तो जो तुमच्या जीवनातील सर्वात मोठा सन्मान आणि खरोखर सत्कार आहे. पैशाने श्रीमंत असणारा मान नक्की असणारी माणसं पावला पावलावर भेटून जातील, पण मनाने श्रीमंत असलेली माणसं भेटण्यासाठी मात्र पावले तुमचे झिजवावी लागतील, हे मात्र निश्चिंत स्वरूपात खरे. कोणी तुम्हाला वाईट म्हटलं फारसं मनावर घेऊ नये, कारण या संपूर्ण जगात असा कोणीच नाही ज्याला सगळे चांगले म्हणतात. हे तुम्हाला सर्वात आधी लक्षात ठेवायचे. उगीच विनाकारण कोण कुणाच्या आयुष्यात येत नसते. आयुष्याच्या पानावर प्रारब्धाने त्याची नोंद अगोदरच करून ठेवलेली असते. या गोष्टीची नेहमी तुम्हाला प्रत्यक्ष काळजी घ्यायची आहे. आयुष्य म्हणजे काय? अनुभव, प्रयोग व अपेक्षा यांचे समीकरण. कालचा दिवस प्रत्यक्ष अनुभव, तर आजचा दिवस प्रयोग, उद्याचा दिवस अपेक्षा अनुभव, प्रयोग आणि अपेक्षा यांचा आनंद घेऊन जगता आलं तर आयुष्य सुंदरसुद्धा प्रत्यक्ष आहे, एवढं तुम्ही समजून घ्या. नक्कीच मित्रांनो, आयुष्यात किती जास्त प्रत्यक्ष अडचण जरी असली तरी चमत्कार हा अगदी शेवटच्या श्वासापर्यंत देखील होऊ शकतो. फक्त संयम राखणे हेच सर्वात मोठे प्रत्यक्ष यश आहे तुमचं, एवढं मात्र तुम्ही नक्कीच समजून घ्या. परमेश्वर सांगतात, भौतिक गरजा मर्यादित ठेवून ध्येयपूर्तीसाठी धडपडणं प्रत्यक्ष अयोग्य नाही, पण असं धडपडूनही अपेक्षित यश लाभलं नाही तर नियती देईल ते आनंदाने व प्रत्यक्ष समाधाने स्वीकारता प्रत्यक्ष यायला हवं. कारण ज्या गोष्टीची तुम्हाला गरज आहे ती गोष्ट तुम्हाला परमेश्वर नक्कीच देतील जेव्हा तुमचे कर्म चांगले असतील. म्हणून चिंता करू नका, नेहमी चांगले कर्म करा. योग्य वेळ आल्यानंतर प्रत्येक गोष्टी नक्कीच मिळून जातील. अक्षराहून निघतात भावना, भावनेतून वाहते प्रेम व प्रेमातून बनत असते ते म्हणजे जीवन. हे जीवन म्हणजे प्रत्यक्ष नक्कीच भगवंतांची भक्ती करणे व नेहमी जीवनामध्ये चांगले कर्म करणे हे जे जीवन आहे. सहनशीलतेची ताकद ईश्वराने अशाच व्यक्तींना दिलेली असते ज्यांच्यात जिंकण्याचं सामर्थ्य असतं, हे मात्र निश्चिंत स्वरूपात खरे. बाकी मित्रांनो, जिथे तुम्ही प्रत्यक्ष ठेच लागून पडाल तिथूनच सुरुवात होते सांभाळून चालायची, मग ती पायाला असो किंवा मनाला. पायाची ठेच मात्र शरीर जपायला शिकवून जाईल आणि मनाची ठेच मात्र प्रत्येक माणूस तुम्हाला ओळखायला शिकवून जाईल, पण अनुभव प्रत्येक गोष्टीमधून तुम्हाला मिळून जाईल, हे मात्र अगदी खरे. संपन्नता मनाची चांगली असते तर धनाची नाही, कारण धनाची संपन्नता नक्कीच अहंकार देते आणि मनाची संपन्नता हे संस्कार, हे मात्र निश्चिंत खरे. नेहमी सत्याच्या मार्गाने चला, या मार्गाने अपघात कमी होतात, कारण येणाऱ्यांची संख्या फार कमी आहे आणि सत्याच्या पाठीशी नेहमी परमेश्वर राहतो, हे मात्र नक्कीच खरे. बाकी वेळ मिळाला की वेळ देणारे खूप असतील, पण वेळ नसताना सुद्धा जे तुमच्यासाठी वेळ देतील तेच खरे तुमचे असतील, हे तुम्ही समजून घ्या. जर चुकीच्या पासवर्डने एका छोट एखादा छोटासा मोबाईल उघडत नसेल तर चुकीच्या कर्माने सुखाचा दरवाजा तरी कसा उघडेल याचा तुम्ही एकदा तरी विचार करून पाहावा. काही गोष्टी सोडून द्या द्याव्याच्या असतात, सगळ्या धरून ठेवल्या की खरोखर त्या प्रत्येक गोष्टींचा पसारा होऊन जातो. नक्कीच मित्रांनो, गोष्टींचाही आणि आयुष्याचाही. म्हणून तुमच्या मनामध्ये नेहमी पा पॉझिटिव्ह थिंग्स ठेवा, म्हणजे सकारात्मक विचार ठेवा, हेच तुमच्यासाठी उत्तम गोष्ट आहे. जर नात्यामध्ये काही गैरसमज होत असतील तर लगेच एकमेकांना सांगून टाका, कारण गैरसमज हा पाच अक्षरांचा शब्द नातं तोडायला पाच सेकंद देखील लावत नाही, हे मात्र अटळ सत्य.
संयम राखणे हा तुमच्या आयुष्यातला फार मोठा गुण आहे, कारण एक चांगला विचार अनेक वाईट विचारांना एका क्षणात नाहीसा करतो, हे तुम्हाला समजून घ्यायचे. बाकी तुमच्यामुळे कोणाला सुख मिळत असेल तर तुम्ही थोडे दुःख सहन करायला काय हरकत आहे, कारण या प्रत्यक्ष जीवनामध्ये तुम्ही जे पेराल तेच तुमच्याकडे उगवेल. म्हणून तुम्ही चांगले कर्म पेरा, प्रत्यक्ष तेच तुमच्यासोबत शेवटच्या श्वासापर्यंत राहील, हे मात्र निश्चिंत स्वरूपात खरे. जीवन म्हणजे झोपाळा आहे, तो जेवढा प्रत्यक्ष मागे जातो तेवढ्या प्रमाणातच पुढे देखील येत असतो. त्यामुळे जीवनात कधी घाबरू नका. दुःख प्रत्यक्ष जेवढी येतात तेवढी सुखही येणार आहेत, एवढं मात्र समजून नेहमी तुम्ही तुमच्या जीवनामध्ये आनंदी राहा. डिलीट जेवढ्या लवकर होतं तेवढ्या लवकर डाउनलोड होत नसते, कारण एखादी गोष्ट घडवायला वेळ लागत असतो, बिघडवायला मात्र मग ते प्रत्यक्ष ॲप्लिकेशन असो किंवा नाते. बाकी मित्रांनो, प्रत्यक्ष आयुष्यात काही नसलं तरी चालेल, पण भगवंत प्रत्यक्ष तुमच्या आयुष्यात असावे असं तुम्हाला वाटत असेल तर तुम्ही निस्वार्थ मनाने परमेश्वरांची भक्ती करून चांगले कर्म करा. घेण्यासारखी कोणती गोष्टच असेल तर ते ज्ञान आहे, देण्यासारखी कोणती गोष्टच असेल तर ती दान आहे, बोलण्यासारखी कोणती गोष्टच असेल तर ती सत्य आहे, करण्यासारखी कोणती गोष्टच असेल तर ती दया आहे, सोडण्यासारखी कोणती गोष्टच असेल तर ती अहंकार आहे. मित्रांनो, या पाच ज्या गोष्टी आहेत त्या पाच गोष्टी तुम्ही लक्षात ठेवून हे आयुष्य नेहमी आनंदाने जगा. टिपावं तर अचूक टिपावं, नेम तर सारेच धरतात, शिकावं तर माफ करायला राग तर सगळेच करतात, खळगी भरावी तर उपाशी पोटाची, पोट भरून तर सारेच जेवतात, जगावं तर इतरांसाठी, स्वतःसाठी तर सगळे जगतात, हे मात्र निश्चिंत स्वरूपात खरे. नक्कीच मित्रांनो, परमेश्वर सांगतात, माझ्या प्रेमळ भक्ता, किती जास्त संकटे आली तरी डगमगून जाऊ नको, आम्ही प्रत्येक स्थितीत तुझ्या सोबत आहो, एवढं मात्र नक्कीच तुला नेहमी लक्षात ठेवायचे. चांगल्या मैत्रीला वचन आणि अटीची कधीच गरज नसते, फक्त दोन प्रत्यक्ष माणसं हवी असतात, एक निभावू शकेल आणि प्रत्यक्ष दुसरा त्याला समजू शकेल, एवढं मात्र नक्कीच खरे. शून्यातून शून्य प्रत्येक गेले, उरले शून्य. बाकी मित्रांनो, शून्यालाही देता येते किंमत, फक्त त्याच्यापुढे एक होऊन उभा प्रत्यक्ष होता आलं पाहिजे. शिक्षकांजवळ दोनच रंग असतात, पांढरा खडू आणि काळा फळा, पण दोन प्रत्यक्ष या रंगीच रंगांचीच अनेकांची जीवनात रंग भरण्याची ताकद खरोखर असते शिक्षण शिक्षकांकडे, हे मात्र निश्चित स्वरूपात सत्य आहे. लिहिल्याशिवाय दोन शब्दांतील अंतर समजत नसते, तसेच हाक आणि प्रत्यक्ष हात दिल्याशिवाय माणसांची मनही प्रत्यक्ष जुळणार नाहीत, हे तुम्ही समजून घ्या. साधं सोपं जगा, दिलखुश असा, न लाजता रडा, लाग राग आला तर चिडा, पण झालं गेलं तिथल्या तिथं. तुम्ही गोष्टी एका क्षणामध्ये विसरून जावा. मोठ्या मोठ्या शब्दांनी नातं कधीच टिकत नसतं, तर ते छोट्या छोट्या भावना समजून घेतल्या तर नातं घट्ट होतं, हे अगदी खरे. बाकी मित्रांनो, परमेश्वर सांगतो, जगातील सर्वात मोठी वेदना आठवण आहे आणि अपेक्षा आहे. म्हणून तुम्ही दुसऱ्याकडून जितक्या जास्त अपेक्षा ठेवाल त्यापेक्षा दुप्पट दुःख तुम्हाला होऊन जाईल. म्हणून अपेक्षा ठेवायचीच असेल तर स्वतःकडून ठेवा, विश्वास ठेवायचाच असेल तर तुम्ही स्वतःवर ठेवा. नक्कीच तुमच्या आयुष्यात येणाऱ्या काळात खरोखर तुम्हाला आनंद मिळून जाईल, हे मात्र निश्चिंत स्वरूपात खरे. बाकी जीवन जगण्यासाठी फक्त आणि फक्त पैसा गरजेचा नसतो, तर नक्कीच तुमचे विचार देखील सकारात्मक पाहिजे. नक्कीच हे मात्र अटळ खरे. संतती सुखी व्हावी असे वाटत असेल तर तुमची मिळकत पवित्र असवायला असव्यास हवी, हे अगदी खरे. मित्रांनो, परमेश्वर सांगतात, थेंब कितीही प्रत्यक्ष लहान असला तरी त्याच्यात अथांग सागरात तरंग निर्माण करण्याची क्षमता असते. त्यामुळे स्वतःला कधीही लहान समजू नका. एवढी मात्र गोष्ट तुम्ही काळजीपूर्वक लक्षात ठेवून नक्की जगा. हा संदेश जर तुम्ही पूर्णत्व ऐकलेला असाल तर धन्यवाद. आपण भेटूया पुढील एका गोड आणि प्रेरणादायी संदेशाद्वारे. चॅनेलला सबस्क्राईब केलं नसेल तर आत्ता सबस्क्राईब करून बेल नोटिफिकेशन ऑलवर सेट करा, जेणेकरून सर्वात आधी असे संदेश तुम्हाला मिळून जातील. धन्यवाद.